बाई काय पाऊस आहे ग, सारखं झाडावं लागत आहे मला. नाही झाडलं तर शेवाळ होतंय इथं. झाडूनच घेते. काय बाई या पावसाने वैताग आणलाय काय माहिती, जरा थांबाना झालाय, सारखा चालू आहे.
बाय आवरले का मग आता पोराला घेऊन येते शाळेतून, म्हणजे आवरलं सारखं होईल. तर पोरांचे लय आवरायला लागत.
हो स्वाती ताई, कुठं चालले एवढ्या काय काय?
काय ग? अगं पोरायला आणायला चालले आरवला आणि अर्पिताला.
हा का,
हां,
कितवीला आहे दोघं?
एक सातवीला आहे आणि एक पहिलीला आहे.
हा का, आवरले का काम बिम?
आवरले आता पोरं आले का मग पोरांचं आवरायला लागन, परत मळ्यात जायचे.
हा का, मळ्यातले काम झाले नाही का अजून?
हम्म. नाही नाही, त्या बायांच्या मागे ला उभं राहायला लागत ना बाई.
हा का, काय करते नाही का चांगल्या?
हम्म. मस्त करताय ग, पण आपण माणूस नसलं का मागं मग बसून राहते त्या.
हा का, नाही बरं.
हां, आपण मा आपण मागं राहिलं ना तर बरोबर करते मग कामं ते.
हा का,
हां, एक माणूस त्यांच्याकडं पाहिजेनच.
बरं चांगलं आहे बाई तुमचं.
काय म्हणते तो नवरा कुठे?
गेले असन गावात कुठं?
गावात गेले?
हा ते माहिती आहे ना कसं आहे, असेल इथंच कुठं.
काय ग राणी, तू इथं लय मजा आहे बाई इथं.
कसली?
हां, नवरा आहे तो आला मस्त पैकी घर जावई करून आणलाय तू.
आता तुम्हाला चांगलं माहिती आहे, मी माझ्या बापाला मी एकूण ती एकच आहे.
हां
मग ना प भाऊ ना काय मला.
बरं, पण सासऱ्याचा सासूचा तुला ताण नाही कोणाचा.
ते आहे भाऊ, मा बाप सरपंच आहे, मग एक लाडाची मी, मग ठेवले मला दादाने इथंच. आणि मला दादाची लय काळजी, मग मी इथंच राहते.
हा ना, बरे बाई. आणि तुला ड्रेस घालून देते हे महत्वाचं आहे बाई.
हा मग काय आता चांगलंय.
बाई मा सासूने मी रात्री गा गाऊन घालते त्याच्यावरून लय कावर करते माझी सासू.
तशी माझी सासूला तिकडं माहित नाही ना मी इकडं घालते का काय, पण मला आवडत आहे अहो ड्रेस.
हा ना,
ते साडी बिडी मला नाही आवडत.
नाही का?
नाही
का ग राणी, कधी सासरवाडीला जाते का नाही गारक्याला?
नाही बाई, मी नाही जात.
नाही?
नाही
बरे बाई,
मग काही कामच नाही अडत ना तिकडे जायला.
पण एखादा गारका मारावं तिथं पण.
नाही बाई मी नाही जात. काहीतरी जाऊन त्या सासूचे ते उलट पालट बोलणं ऐकायचं, न्याला मालिक तिकडं न्याला मालिक तिकडं. आता का त्याला काही त्रास आहे का इथं मला सांगा बरं? हा
तसं पाहायला गेलं तर ती खोटं नाही बोलत का?
व्हाय का तुम्ही माझ्या सासू बोलायला लागल्या मग आता.
बरे बाई, तवाला नवरा तो तरी ऐकतो, मा नवरा तर एक शब्द नाही ऐकत मावाला.
कायच ऐकतो बाई, बोलायला गेलं का असा धावतो अंगावर माहिती का? पण आता जे ते बरं आहे.
हा का? तू काय सांगते राणी, अख्ख्या गावाला माहिती नवरा किती काम करतोय म्हणून. अख्खं काम त्याच्याकडून करून घ्या त्या बसल्या ठिकाणी तुम्ही.
आम्ही आणि काय काम करतोय असं, काय लोक पाहते त्याला काम करताना एवढं दाना दाना.
हा काय गं राणी, लग्नाच्या आधी तर त्या बापाने तीन चार गडी ठेवले होते कामाला. हां, जसं लग्न झालं तसं एक गडी नाही तुमच्याकडं
तुम्ही मला एक काम करा, तुम्ही कशासाठी चालले होते इकडं?
पोरं आणायला.
जा मग तुम्ही जा.
मग चाललीच होते बाई. आता खरं बोलत तर सख्या आईला राग येतोय.
हा जा जा, रिकामे तुम्ही.
चल येऊ का मग?
अहो काय खरं बोल राहिले तुम्ही, भांडणं काढायचे काम करू राहिले, जा तुम्ही.
चाललेच आहे मी. काल आवाज दिला मग मला.
साऱ्या दुनियाला त्याचं कौतुक, काय तो घरी येऊन पाहती नाही.
बाई पार्लरमध्ये खूप गर्दी होती, इकडून तिकडून नंबर लागला कसं तरी. भाऊ कशी दिली मेथीची जुडी?
हे पाच रुपयाला एक.
पाच रुपयाला?
हो.
भाजी तर चांगली आहे लाल कोराची, पण लई जुडी एवढी एवढी.
हा चांगले, एक नंबर आहे. एक तर मिळत नव्हती, कशी बशी आणली आम्ही.
पण मग पाच रुपयाला लई महाग आहे ना, पाच रुपयाचे दोन द्या ना.
मी विकायला नाही आणली, मला घरी खायला आणली या.
मग अरे देवा, मला वाटलं विकायला चालले काय.
नाही नाही, मस्तपैकी आहे ना.
हम्म.
आता मेथीचे वडे करायचे.
अरे मी त्याची वडे मी पहिल्यांदाच ऐकलं, आम्ही पराठे बनवतो त्याचे.
हा पराठे नाही नाही, अहो, जे वडे भजी एक नंबर लागतात खायला.
हा तुमच्या इकडे करीत आहे का?
हा मग
आमच्या इकडे नाही करते बाबा.
म्हणून तर आणली मी.
ओ भाऊ, तुमच्या घरात माणसं किती असे?
हा हा आम्ही तर दोघच आहे.
मग दोन माणसाला एवढी गवतावानी?
मग अहो, ही येत ना महिनाभर खावा आम्ही दोघ जण.
हा महिनाभर खाल.
मग भजी बनवायची ठेवायची, खायची मस्तपैकी.
अ मग मला द्या ना थोडी.
नाही हो, तुम्हाला द्यायसाठी आणली आहे का?
दोन डोक्याला किती लागती?
असू द्या, मी महिनाभर खाईन, त्याला मला काय फरक पडायचा नाही.
मग का भाजी करून मग विकत आणीन ना.
मग खाणारच आहे मी. माना की जावा की, तुम्हाला कोण म्हणतंय नको.
मग जा ना. फक्त विचारलं, मला वाटलं भाजीवाला आहे काय, ते बांधून बिंधून चालले डोक्याला, म्हणले भाजीवाल्याचे काय.
नाही नाही, रानात गेलो होतो ना त्याच्यामुळे डोक्याला.
मग पिशवीत आणायची, पिशवीत आणायची ना मग.
हा मग आता रानात गेलो आणि पिशवी कुठे हातात आहे?
आता इडून तिडून रस्त्याला झालं, लोक तुम्हाला म्हणतीलच केवढ्याला दिली जुडी.
नाही तर म्हणू द्या, पण मी काही कोणाला देणार नाही, माझे मलाच खायचे.
आणि खा ना मग, आम्ही विकत घेऊन खाऊ.
येऊ का?
ऐ त्या आईला याचं आहे ना चाराट आखूड बांधेल होतं, हे सारखं कसं काय सोडित त्या बाय. तुझ्या आईला आहे ना तिकडं बांधलंय, तू लय नाटकं करीतोय म्हणून तुला इकडं बांधलंय मी, कळालं ना? परत गाठ जर सोडली हा तुला आता आहे ना मी झाडालाच बांधेन नाही तर. हा मुतला.
काय हो, काय करू राहिली इड?
नाही काय बसले वाट पाहत.
कोणाची?
तुझीच.
माझी कावर वाट पाहते? तुम्हाला सांगितलं होतं ना मी चालले पार्लर मध्ये.
एवढा वेळ लागतोय का?
अहो मग गर्दी किती होती तिथं, रक्षाबंधन आलंय, सगळे मुरळे येऊन बसेल तिकडे पार्लर मध्ये.
हा.
आज त्याला माहेर जायची हाऊस, मग गेल्या आयब्रो करून करते ब्लीच फेशियल, मग गर्दी होती, दोन तास लागले तेव्हा नंबर लागला माझा. तुम्हाला काय लागत फुकट वाट पाहायला?
आणि थोबाड तर तसं तसं दिसत आहे मला तर.
मग थोबाड काय बदलणार आहे का? देवाने जसं देईल तसंच देईल राहतं ते, काहीतरी चेहरा थोडा ग्लो यायसाठी करतो माणूस. ते उन्हाळेल पा
अरे कोणत्या पार्लरमध्ये गेली होती?
संस्कृती.
संस्कृतीमध्ये?
हा का बरं विश्वास नाही का?
तो विश्वास ठेवायसारखी गोष्टच नाही आता.
सांगून गेले होते ना
काय सांगून गेली होती
मी पार्लर मध्ये चालले, मला टाइम लागल.
आणि काय केलं तिथं जाऊन?
आयब्रोज केल्या, फेशियल केलं.
अरे घरी कैची घ्यायची, कांगवा घ्यायचा आणि कापून टाकायचा आरशात पाहून. हा
हा हो, तुमच्यासारखं करायचं का?
मग
विदुषक करायचा बोवाय कापून.
मा म्हातारं ते उपाशी आहे.
असं स्वयंपाक करून ठेवलं त्यांना वाढून घेता येत नाही का? अहो ऐका ना, मेथीची भाजी भेटली तर घेऊन या ना,
काय का बरं?
मला ना भजे खायचे.
भजे खायचे ना मग मिरच्या आहे ना घरामध्ये.
नाही मिरच्याची नाही, मेथीच्या भाजीची
मग मेथीच्या भाजीचे भजे
भजी. हा
तो बापाने पाहिलं होतं का तुझ्याने पाहिले होते असे?
हो, माझ्या आईवडिलांचं नाव नका घेऊ, मी जेवढं सांगितलं तेवढं करा.
हा काय
भाजी घेऊन या.
मग आता भाजी पाहायला कुठं जाऊ?
कुठे जा घेऊन या, मला भजी खायची.
बरं तू जाय घरी, पाहतो कुठं तरी.
बरं मी जाते पण घेऊन या.
हा हायला मेथीच्या भाजीचे भजे हायला नवीनच ऐकलंय राव. आता मेथी पाहायला कुठं जायचं? हा साध्याच्या मळ्यामध्येच जातो आता मी.
काला गागती बस ना गप, एवढं खा खाल्लं ना आता पोटाला तरी गागत राहते, बस गप. मला रे हसला बानूला ठसला जेजूर गडाला चला चला. मला रे हसला ग बानूला ठसला जेजूर गडाला चला चला. आता बैलगाडीत जातो न थोडा आराम करतो, थकलो आज लई.
बया माणूस गेला कुठे सकाळपासून? हे वासरू काऊन गागू राहिलं एवढं? त्याला चारा टाकेल नाही वाटतं. गेलं कुठे मागापासनं? झोपलंय का काय?
ओ ओ
कोण आहे?
उठा बायकोय.
काय म्हणती राणी?
काय म्हणणार आहे मी?
तो काला मला झोपातून उठवलं.
ते ना
माई झोप काला मोडली तो.
या पा आवाज करू नका तुम्ही. हा हा लय काय झोपून का तुम्ही सारे काम केले होते का?
सगळे काम करेले ना, आता काय राहील?
काय काम केले?
काय म्हणजे जनावरांना चारा घातला, त्या गावड्या तिकडे बांधिले, त्यांचे खुटे बदलून आलो.
हा का?
मग हो घातलाय.
चारा घातला का त्यांना? म्हणूनच एवढं राहिले वाटतं ते.
अरे याच्या पोटात नुसतं राक्षस शिरलं का काय, नुसतं खात राहत आणि गागत राहत.
अहो जनावर आहे ते, तुम्ही काहीच देल नाही, खोटं बोल नका बरं का मला तुम्ही.
मग तो टाकायचा ना.
मी मग मी घरातले काम सोडून येऊ का? मग तुम्ही करा घरातले काम, मी करते हे काम.
अरे घरात अशी काय काम आहे रे तुला?
हा अहो एवढा मोठा वाडा मी आवरीते, तुम्ही काय करीत घरामध्ये मला मदत?
हं? काय काम आहे?
हा
वाडा तू आवरी ती, हे घर जावई वाहून मला पस्तावा आलाय.
असा काय पस्तावा आलाय तुम्हाला?
काय
काय कमी पडलं तुम्हाला?
काय कमी पडलं? अगं उठपळ नुसतं काम, उठपळ नुसतं काम. सांग बरं. अगं राणे तुला काय सांगायचं, मी नुसतं सकाळी उठलो पाच पाहून तर गाईंचं शेण आवर, त्यांचं दूध काढ, दूध गावात नेऊन घाल, पुन्हा तिकून आल्यावर त्यांना चारा काप, घास काप, मका काप. अरे मी एवढं काय पाप केलं
आता तोंड तोंड कायला जोडून राहिले तुम्ही? काय काम केलं नाही तुम्ही? दहा टाइम तुम्हाला बोलावं लागत, अहो हे करा ते करा ते करा, सारखं बोलावं लागत ना. हे तोंड भांडवल करावं लागतं तेव्हा ते काम होते.
राणे? तुला लय तू अंडे रे.
मला तोंड आहे तुमच्यापेक्षा कमीच आहे.
हा तू नाही नाही तुम्हाला मा तोंड दिसत आणि दुसऱ्यांचं दिसत नाही असं आहे ते.
कोणत्या दुसऱ्यांचं?
दुसऱ्यांचं म्हणजे तो तो आईचं, तो बापाचं, तो आधी सोडून बा.
तुम्ही या मा बापाचं आणि आईचं काढू नका. हा ते लय सोन्यासारखे माणसं आहे, पण ते तुम्हाला समजत नाही राहिलंय.
सोन्यासारखे ना दिसते ना, त्यांचा अवतारच दिसतो मला असा.
हा ह्या पा तुम्ही ना बोलू नका बर का, नाही तर माझ्या बापाला जाऊन सांगन मी का तुमच्या माग कसा बोलतो हा बाबा.
हा सांग. ए तो बाप काय करील रे? काय करील काय करील बोल.
काय करीन म्हणजे? तुम्ही या बघा, या पा तुम्ही ना या बघा भांडणं काढू नका माझ्या संग. तुम्ही एक काम करत जा ना व्यवस्थित. अहो त्या गाई गाई पुढं सगळं शेण पडेल तसंच. हा
काढील मी दुपारून, थांब. मला थकवा आलता म्हणून झोपलो होतो, त्याच्यातही तुला सणवाय ना दिलं जो उठून लगेच.
दुप अहो या झोपे पायी तुमचं काम व्हाय नाही ना, काय झोप तुम्हाला लागून राहते हो सारखी सारखी.
आज झोप म्हणजे तुम्हाला पटलं पाहिजे राणे, तो बापाला सुद्धा. हं? मी जर एवढं काम करतो, तुम्ही मला जर गड्याप्रमाणे वागू राहिले, अरे एखादा गडी सुद्धा एवढं काम नाही करणार. हं?
काय बोला त्या तुम्ही? तुम्हाला गडी कोण कोण म्हणतं गडी?
काल काल तुला माहिती आहे का, तीनला उठलो तर तिकडं ती कोबी भरून आलो माहिती का?
हं?
बरं या बा, जाऊ द्या ते ना, तुम्ही हे करा, तुम्ही तेवढं काम करा वा बरं, नका इथं आराम करू, नंतर करा तुम्हाला केव्हा करायचं तेव्हा.
काम करतो बा, कामाचं नाही काही, पण काही थकवा येतो का नाही माणसाला सांग.
असं
तो तो नुसती भांडेन धुनन करती, जाडजूड करती, कुठं फक्त त्या घरामध्ये. हं? अरे हे कोणचं तर तुला कधी माहीतही नाही, कोणचं जनावरां खाल्लं
मला काहीच माहित नाही का? कधी कधी मी करीत नाही का? तुम्ही नाही केल्यावर मी करत नाही?
करीत नाही. तू क मस्त काम करती, पण ते माया तोंडावर आणती, माहिती का तुला?
हा काय नाही, तुम्हाला का- लागली आई तर खायची सवय.
अय काय अय ठाक्या दाखवू का ठाक्या? काय म्हणती आईत खाऊ?
हा, मग काय
काय खाल्लं रे आईत? हा तो बापाच्या तिकडे येऊन कष्ट करतो तवा खातोय.
काय कष्ट माहिती आहे किती कष्ट करा त्या तुम्ही. उगा मला बोलायला लावू नका तुम्ही, नाही तर होईल तुमचं आणि माझं इथंच भांडण. हा
हे वैल म्हणजे एवढे आहेत काय? हे काय बांधशील?
काय भांडशील म्हणजे?
हं?
हा अहो तुमचा कधी मला कपडा नाही माहिती, सगळं माझा बाप करीतोय, तुम्ही काय करीत्या?
तो बाप करीतो ना,
मग सारं मला बांगडी लत्ता सारा माझा बाप घेतोय, तुम्ही काय घेत्या मला?
मी काय घेतो? तो बापाच्याच हातात आहे ना, मी कष्ट करतो तेव्हा तो बाप घेतो. काला बोला ती? हा
या मामा बापाला तुम्ही बोल नका बर का ना.
तो बाप म्हणला का कधी, ओ जावई हे दोन पैसे का नाही तुम्हाला काही लागल तर जा गावात खा, असं तरी बोलला का?
अहो
अरे लैना चिकट बोड्याचा तो बाप
तुम्ही माझ्या बापाला शिव्या देऊ नका बर का,
आला बोलायला ती मला.
तुम्ही माझ्या बापाला शिव्या द्यायच्या नाही, हा आधीच सांगून ठेवते.
तो बाप असेल तंगडीला बांध वय.
अहो एवढा जीव लावतो मा बाप, काय उपयोग आहे त्याचा? हा
अरे त्याची फक्त वर वर माया आहे, नको सांगू.
अहो साऱ्या साऱ्या गावाचा माझा बाप लाडका आहे माहिती का तुम्हाला?
हा तो बाप आहे ना, जेवायला जर बसलो असं तर अशी ताटली फेकितो घे, तस कुत्र्याच जिन झालं मा.
तुम्ही तुम्ही कशाला एवढं बोल राहिले, एवढं काय उरकू राहिले तुम्ही? जा ना कामाला, तुम्हाला किती जीव लावला तरी काय उपयोगाचा नाहीये.
आणि एखाद दिवशी जर जास्त जेवाय गेलो तर म्हणतोय जावाई लय खात. अरे जावाई नाही खात, जावायचं काम खात म्हणून खातो. I I
कधी बोलला मा बाप लय खातो? कधी बोलला?
हा
हा आज होऊनच जाऊ द्या, कधी बोलला मा बाप?
चालतो बापा का पाहू. नाही नाही बोलली मग सांग मला.
चला माझ्या बापाकडे जा, तो लय काही बोलला ना मग मला बोलायचं नाही का, तो बाप लय बोलतो मला.
हा मी नाही बोलणार, जाय वाय तू निघ निघ का राणी.
तुम्ही बापुडा ते काम करा पहिले, हा तुमच्या पाय मी बोलायला रिका.
हा मी जातो ते ऐकवर. वय वय निघ निघ निघ.
यायला घराला तर कुलूप लावलंय, पोरगी कुठे गेली काय नो? आणि जावई बी कुठे गेला? कुलप लावून गेली काय पोरगी ती? बसतो आपला आता वाट बघत.
हे दादा केव्हा येऊन बसले काय माहिती, मागापासून वाट पाहते तेव्हा नाही आले.
दादा केव्हा आले तुम्ही?
बराच वेळ झाला. तू कुठे गेली होती?
मी कुठं जाणार आहे दादा? ते तिकडे गेले ते यांना पाहिला.
घराला कुलूप लावून गेली काय?
हा कुलूप लावून गेले. मग दादा कोण नाही घरामध्ये.
आणि ते काय करतो नवरा?
अहो दादा मी पाहायला गेले, त्यांनी काही काम केले का नाही, सारे काम तसे पडले आणि तिथे त्या बैलगाडीच्या इथं जाऊन झोपले.
तिथे झोपलेले आहेत का?
हा.
तो आणि मग तो म्हणायचं ना त्यांना ते काम कोण करीन.
अहो बोलले दादा, तुम्हाला माहिती ना त्यांच्या संग बोलायला गेलं का म्हणजे सारं अं, भांडणच लागून जात.
नाही नाही, तो नवऱ्याला बी लय जीवरच येते कामाचं सध्या बरं का.
काय करू दादा, मी वैतागले बाई. बरं तुम्ही गेले कुठं होते पण?
अरे मी ते गावात गेलतो, ते भारत मिस्त्री ढोकळे मिस्त्री नाही का, त्यांच्या दोघात झाल्या मारा माऱ्या.
हा हा ते
ते बांधकाम चालू होतं ना, त्यांनी एकूणाराच्या डोक्यातच इटकरी घातल्यात.
अरे द्या बाई, लय लागलं का?
मग लागलं दोघांना बी पोलीस केस झाली, मग ते मिटवायला गेलो तुम्ही.
अहो इथं माझं मिटवा दादा तुम्ही पहिले.
आ तुझं काय मिटवायचं, तुला सगळे. आता मी गावचं सरपंच झालो, मला अगोदर गावाचं बघावं लागत.
अहो मला गंज सगळं आहे, पण त्या माझ्या नवऱ्याला काय दुखत आहे काय माहिती.
दुखत आहे काय?
अहो ते सारखं भांडत राहते ना, त्या बापाने असं केलं, त्या बापाने तसं केलं, तू असं केलं, तू तसं केलं.
तुझ्या संग भांडला काय तू आता?
अहो आता तेच भांडले दादा, मी एवढंच बोलायला गेले का हे काम का बरं नाही केलं. म्हणे माणूस माणूस दमत का नाही, मला झोपू दे थोडंसं. म्हणलं ते नंतर झोपा आणि तेवढं काम करून घ्या पहिले.
तुझ्या नवऱ्याला एवढं कळत नाही, एवढी मोठी इस्टेट त्याला भेटलेली आहे, तुमच्या दोघांच आहे की नाही ती?
आ, ते गंज खरं आहे ना दादा, पण आता त्याला कोण सांगन त्या बाबाला?
तो समजून सांगायचं त्याला.
मी अहो मी समजा मला काय ऐकत आहे का तो?
काय करतोय तिथे, झोपला काय?
झोपलाय दादा, लय वैताग देणं लावलंय म्हणे मी काही करणार नाही काम.
येतो जाऊन मी त्याच्याकडे.
बरं या जाऊन पटकन.
काय म्हणतो पाहतो.
हा
आणि दरवाजा उघड, मला काहीतरी पोळे नाही तर भाजी बनव.
अहो, करून ठेवलंय तुम्ही, सापडा नाही मला मागापासनं.
आता मला गावचा राडा, गावगाडा चालवायचा मला, सरपंच मी.
हा, ते आहे ना. हा या लवकर. आणि दादा लय बोलू नका, मी गंज बोलले त्यांना.
येतो जाऊन. बरं काय नाही बोलत बाई, काय नाही बोलत,
हा ते मग लगेच जेवण सोडून देते, करणार नाही जेवण मग.
काहीच बोलणार नाही.
हा या तुम्ही लवकर या.
जावई तरी कुठं गेलाय? वासरू तिथंच आहे, गाय कुठं बांधली त्याचा तपास नाही. तिथं झोपला काय जावई? ओ जावई, जावई, ओ जावई, उठा ना, उठा ना.
का मामा
चांगले झोपा चालल्यात राव तुमच्या. हा आणि काम कोण करीत?
मग आता काय करू? काम कोण करीन? माझी जीव रोज नवा नाही मामा, थकत आहे माणूस इळभर.
अहो मग आता चार वाजायला आले, शेणकूर करायचा, ही गाय कुठं बांधली, वासरू इथं वळड ते तिच्या नावानी.
मग एका दिवशी तुम्ही टाकून पाना चारा पाणी,
मी आता सगळं पाहू का तुम्हाला? काय साठी इथंच घर जावई ठेवलंय मी
म्हणजे जावाई नुसता काम करू करूच मारायचा बा, म्हणजे तुम्ही गाड्याप्रमाणे अद्भुत राहिले मला.
गड्याप्रमाणे नाही हो जावई, असं काय बोलता? तुम्हाला गडी म्हणून ठेवलं काय मी?
मग
हा हे कोणाचं आहे? शंभर एकर शेती आहे. हा, मला नाही पोरग, मला एकुलती एक पोरगी की नाही, आता ती तुम्हाला दिली आणि मग तुम्हाला घर जावं ठेवलं मग काय बिघडलंय?
हम्म हा हाय हाय. हम्म मामा मला तसं नाही म्हणायचं. या बा वर्षातून सण आलाय रक्षाबंधनचा,
आणि मग रक्षाबंधनला सर आला म्हणून काय झालं? काय
मी चाललोय माझ्या घरी, तुमच्या पुरीला पाठवा, सगळे भेटतील, माझ्या बहिणीन त्या भेटतील.
कशाला कुठं? आणि वावरात आता भाजी काढायला आली, इथं मार्केटला भाजी न्यायची, दूध का आली, कोण घालीन दूध सकाळी?
तुम्ही एखादा माणूस पाहून घ्या, चार आठ दिवस येतो, माझ्या आई बापाला भेटून येतो. मला वाटत ना जावा घरी नाही
नाही नाही, घरी जायचं नाव नका काढू, अजिबात घरी जायचं नाव काढू नका.
का बरं?
मग एवढी सोन्यासारखी तुम्हाला पोरगी दिली, एवढी शंभर एकर शेती, काय आहे तुमच्या तिकडे गावाकडे?
हो मला काय म्हणायचंय, तुम्हाला तुमच्या पुरीला पाठवता येईल का?
नाही पाठवतो येणार, पाठवणार नाही मी.
मग नाही का?
बरं तुमचं काय काम आहे नेमकं गावाकड? काय आहे तिथे सगळं भुकास पडलंय तुमचे वावर बिवर तिकडे.
अहो जाऊ द्या, पडू द्या, ते सगळं पडीत पडू द्या, त्याबद्दल नाही मला काय म्हणायचं. पण माझ्या बहिणी लांबून येणारे, एक पुण्यावरून येणारे, एक मुंबईची आहे, एक इकडं खाली कारसूल वादळीची आहे, मग तिघी जणी येणारे, त्यांचा वानिकिनीचा भाऊ मी एकटाच आहे.
जावई, मला बाकीचं तुम्ही काहीच सांगू नका. त्यांचं आणि माझे भांडणं झालेले आहेत का नाही तुम्हाला इकडे आणायची वेळेस? हा, परत तुम्ही हे घर सोडून जायचं नाही,
हा वय जायचं नाही.
माझ्या पोरीला सोडून जायचं नाही म्हणजे नाही.
अ मामा तुम्हाला काम करू वाटलं तर करा, मी जाणार म्हणजे जाणार.
आणि गेले तर परत मग आम्हाला तोंड दाखायला यायचं नाही तुम्हाला पहिले सांगत.
अ मामा असे काय उलटे पालटे बोला त्या.
काय बोला तर म्हणजे
अ तुम्ही जर पुरीला पाठवती नाही, हं तिलाही काही दोन दिवस आराम तर करील. ती जर गेली तर माझे आई बापांना आनंद वाटल, माझ्या सुनानं आमचं धुणं पाणी तरी केलं.
तुम्हाला डोक्याचा भागच नाही. माझ्या पोरीला ते जीव लावते नाही, माझं आणि त्यांचं कडाक्याचं भांडण झालेलं आहे. अहो तिला घरात सुद्धा घ्यायचे नाही ते, माहिती का तुम्हाला?
तुम तुमचं आणि त्यांचं व्हायले ना, आणि तुमच्या पुरीचा काय दोष आहे त्याच्यात?
हा काय दोष मग ते म्हणते ना, हिनच नेलं, अ नवरा लाडीगुडी लावून घर जावई ठेवला, आमचं पोरगा आम्हाला पाहिजे होतं. शेवटी तिला टाचून टुचून बोलतील का नाही?
हा बोलणारच आहे बुवा आता, पण मग
मग नेताच कशाला?
तुम्ही पाठवणार आहे की नाही?
नाही म्हणलं ना तुम्हाला एकदा.
जाऊ द्या मग,
हा जा, परत येऊ नका मग.
नाही येणार.
हा नका येऊ.
हा तीच आपक मा मागे येईल नंतर पा.
हा पाहू पाहू कोण येतं कोणाच्या पाठीमाग.
अ मामा या बा,
हो शांत बसा तुम्ही, चार दिवस जाऊन बघा घरी फक्त.
तुम्ही पार आहे ना गावचे सरपंच असले म्हणून मला काही त्याच्याची घेण नाही, हा, तुम्ही लोकांचं मिटवता मिटवता तिकडं लोकांच्या हातून चहा प्यायचा, असे एखाद्यानं सिगरेट दिलं ते प्यायचं आणि तुम्ही अशी चव घालायची आणि इकडं गडी राबतोच हा ना.
आहे ना सरपंच म्हणूनच सांगतो. अहो गडी नाही तुम्ही, माझी एकुलती एक जावई.
अहो जावई आहे पण मी आतबाई आलो का तुम्ही तेवढ्यासाठी आणले ना.
काय बोलता, काय डोकं भैया माणसाला. अहो शंभर एकराची बागायतदार आहे तुम्ही,
अहो हा बागायतदार आहे ते कुठं मला लगेच नाव आहे.
मग मी मेल्यावर कोणाचं होणार आहे?
तुम्ही मेल्या होणार आहे ना, तुम्ही आत्ता करून द्या ना.
कस काय माझ्या डोक्यात दगड घालून मारून टाका ना मला, मग होईन तुमचं काय. आत्ता करून द्या.
हा म्हण मी गावचा सरपंच आहे.
नाही नाही नाही, ऐका ऐका, दोन शब्द ऐका. मी तुमच्या नावावर जमीन करून दिली, तुम्ही काय करता?
हा
हा वपून टाकणार तिला, वपून म्हणजे इकून टाकणार आणि माझ्या पुरीला घेऊन परत त्या तिकडे जाणार दुष्काळ जिल्ह्यात.
आम्ही काल थांबू इड नंतर.
हा त्याच्यामुळेच तुमच्या नावावर करीत नाही. हा मला पतंगराव सरपंच म्हणतात बरं का.
हा पतंगराव सरपंच, खरी गोष्ट आहे.
हा जायचं तर जातो मला, जा.
चाललोच आहे. ए मामा ठेव ठेव नको करू.
आबा तुम्ही माझ्या पोरीला सुद्धा मागाशी लय बोललेले बरं का, मी आपलं समजून घेतोय.
हा बोलले म्हणजे माई बायको आहे ती, मी काय करू शकतो.
माझी एकुलती एक पोरगी ती
तिच्यावरून एक ठाक्या टाकेली.
टाकेले ना, तू लायकी नाही यायची, जा आता.
हा ए ए मामा चल वय.
होय तुला खाता खावा ना.
हा सरपंच झालो म्हण मी गावचा सरपंच.
अरे हायच हायच सरपंच मी.
हा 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 काही दिवसांना लोक तू असे थुकतील. थू थू हा.
ए ना जाय ना, कशाला भन भन करतो नालायक कुठला. एवढं मोठं राव त्याला शंभर एकर शेती आहे, एवढ्या गाया बी आहे, एवढं चांगलं असताना तिकडेच पळत आई बापाकडं. सांगू दे आपल्याला तरी काय करायचं, येईन बोंबलत. काय करावं आपल्याला समजतच नाही. या गाडीची बैलाला झुपावं लागेल. रशी कशी केली काय केली निसता आईतच खाऊ आता तो, काहीच नाही. बैल कुठं बांधली हे बी माहित नाही, बैल तरी पाहून येतो मी.